Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढत आहे. परिणामी धरणांमधून पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नद्यांना पूर आले. इगतपुरी तालुक्यातील भावली धरण गेल्या वर्षीपेक्षा 12 दिवस आधीच भरलंय. भोजापूर धरणही ओव्हरफ्लो झालंय. गंगापूर धरणातून पाणी सोडल्यामुळे 14व्या दिवशीही गोदावरी नदी दोन टप्प्यात वाहत आहे. आज दुपारपासून गोदावरीतून 3716 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दारणा इथून 2690 क्युसेक, नांदूर मध्यमेश्वर येथून 12,620 क्युसेक, पालखेड येथून 1500 क्युसेक, भोजापूर इथून 76 क्युसेक पाणी सोडण्यात आलं. गुरुवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत भंडारदरा धरणाची पातळी 7378 क्युसेक आणि निळवंडे येथून 4634 क्युसेक होती आणि भंडारदरा धरणातून 1903 क्युसेक पाणी प्रवरा नदीत सोडण्यात येत आहे. पेठ तालुक्यातील धनपाडा इथं नाल्यात एक व्यक्ती वाहून गेली. इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भावली धरण गेल्या वर्षीपेक्षा 12 दिवस आधीच भरलंय. जिल्ह्यातील पहिलं आणि एकमेव भावली धरण गुरुवारी संध्याकाळपासून धरणातून पाणी वाहू लागलं. 2023मध्ये भावली धरण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात भरलं होतं. यावर्षी मान्सून लवकर आल्यानं भावली धरण भरलं आहे. इगतपुरीची अमृतवाहिनी मानल्या जाणाऱ्या दारणा नदीच्या उगमस्थानी 1.5 हजार दशलक्ष घनफूट पाणी साठवण क्षमता असलेलं भावली धरण काठोकाठ भरलं आहे आणि ते ओसंडून वाहू लागले. दरम्यान गुरुवारपासून तालुक्यात सुरू असलेल्या अधूनमधून पडणाऱ्या पावसात लक्षणीय वाढ झाली. त्यामुळे इतर धरणांच्या जलसाठ्यातही लक्षणीय वाढ झाली. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्याच्या भावली, भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा आणि वाकी धरणांमध्ये पाणी साठवणुकीत समाधानकारक वाढ झाली. इगतपुरी तालुक्यामध्ये आतापर्यंत 1198 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. Nitin Borade, Daksh police news, Igatpuri.